बाबरी मशीद पाडल्यानंतरची एक वीट बाळा नांदगावकरांकडून राज ठाकरे यांना सुपूर्द. मनसे नेते बाळा नांदगावकर हे 1992ला अयोध्येला कारसेवेकरिता गेले होते. तेव्हा बाबरी मशीद पाडण्यात बाळा नांदगावकर यांचा सहभाग होता. तेव्हा जी मशीद पाडण्यात आली होती तिची वीट बाळा नांदगावकर यांनी गेली 32 वर्ष जपली होती. ती वीट राम मंदिर तयार झाल्यानंतर बाळा नांदगावकर बाळासाहेब ठाकरे यांना देणार होते. पण बाळासाहेब हयात नसल्याने त्यांचे वारसदार मनसे प्रमुख राज ठाकरे यांना ही वीट आज बाळासाहेबांकडून सुपूर्द करण्यात आली. Bureau report, Tej Marathi news.
Maharashtra Navnirman सेनेचा जय श्रीराम.
दिसते का तुम्हाला भेट?
Thank you, thank you.
हा? काय लिहिलेलं आहे त्याच्यावर?
सन आहे सन त्या काळात.
त्यावेळेस तुम्हाला मी देतो मी हातामध्ये, बरं का? ते ज्या वेळेला बाबरीचा ढाचा ज्यावेळेला पाडला गेला त्या.